मी तिसरीला आहे.
कितव्या थरावर चढतेस तू?
मी सातवी.
भीती नाही वाटत? ताई, आपण कुठून येतात ठाण्याला इथे प्रॅक्टिसला?
मी परेलवरून येते. मी जोगेश्वरी. अनुभव खूप चांगला होता. त्यांच्यामध्ये शांतता खूप असते, डिसिप्लिन खूप आहे त्यांच्यामध्ये. वयाची मर्यादा
10 ते 15 दिवसात मी रेडी करून घेतला होता आणि माझा नव्हता पासपोर्ट, त्यामुळे भरपूर अडचणी आल्या आणि मला.
नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि आज आपण चाललो आहे Shivtej MAHILA Govinda Pathak यांच्याकडे. ह्या वर्षी म्हणजे पहिल्यांदाच आपण कुठल्या तरी महिला गोविंदा पथकाकडे चाललो आहे. तर आपण आता डायरेक्ट तिथेच भेटू आणि त्यांची प्रॅक्टिस कशी चालू आहे ते आपण बघूया. आज आपल्यासोबत आलाय शुभम दादा. शुभम दादा, आणि तुम्ही बघू शकता आता त्यांच्या प्रॅक्टिसची सुरुवात झाली.
आजपासून आपण सुरुवात. हे बघ, आणि चार वाढलेत मी इकडे. आणि चार वाढले.
हा.
तुम्ही बघू शकता आता त्यांनी थर लावायला घेतलेत. मगाशी त्यांचं वॉर्मअप सेशन झालं.
आपापसात चर्चा नको, वरच्या पुढे जातोय, वरती लक्ष, लक्ष वरती, पायाच्या आत वरती, मस्त, व्हेरी गुड.
जवळ वा, जवळ वा.
व्हेरी गुड.
आणि हात वरती करा सगळ्यांनी.
14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. सावकाश, हळूहळू कंट्रोल. व्हेरी गुड, हा मस्त, व्हेरी गुड. सावकाश.
जवळ जवळ चला.
हे सगळ्यांनी जवळ या. हे कुठे जवळ भाई?
आता
सावकाश, सावकाश, हळूहळू. हा हा, चल सावकाश, बस बस, ठीक आहे ठीक आहे. हळूहळू बस अदिती, खाली अदिती, हळूहळू खाली बस, हळू बस अदिती, खाली बस, हळूहळू हळूहळू हळू हळूहळू, सावकाश, हळूहळू. हा,
ए बच्ची.
चौकी एवढं वजन पाहिजे नाही तुम्हाला. चला, हा कडक, मस्त मस्त. आहे आहे, चला, मस्त, व्हेरी गुड. 5, 4, 3, 2, 1, 0. सावकाश.
मोरया.
हे
कितव्या थरावर चढतेस तू? भीती नाही वाटत? कधीपासून येतेस तू? 2023 पासून येते इथे. वा वा. सर ओरडतात का? नाही ओरडत. तू मस्ती करते की नाही? जा जा जा.
आपल्याला पूर्णपणे त्या हिशोबाने करायचं आहे की सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याला तो दिवसाला खेळ आहे. तर आपल्याला किती वेळा हंड्या कराव्या लागेल.
ताई, तुझं नाव दोघींचं तुमच्या?
माझं नाव प्रणाली मोरे.
माझं मयुरी शिंदे.
आता ह्या ज्या दोन ताई आहेत, प्रणाली आणि मयुरी ताई आहे, ह्या दोघी पण ज्या म्हणजे जी स्पर्धा झाली, ज्या स्पेनला गेलेल्या, ह्या दोघी गेलेल्या आपल्या इंडियाकडून, बरोबर ना ताई? तर त्याबद्दल तुमचा काय अनुभव असेल आणि तुमचा काय एक्सपिरियन्स होता ज्या तुम्ही तिकडे जाऊन आलात, त्यानंतर इथे येऊन आल्यावर प्रतिसाद तुम्हाला काय मिळाला?
म्हणजे त्यांची वेगळी पद्धत आहे, आपली खूप वेगळी पद्धत आहे.
ओके.
आपल्याला तिथे त्यांच्यापर्यंत पोहोचायला आपल्याला थोडा वेळ लागेल. त्यांची पद्धत आणि आपली पद्धत खूप वेगळी आहे. आपल्याला तिथपर्यंत पोहोचायला थोडा वेळ लागेलच आणि प्रयत्न तर आम्ही तेच करूच. त्यांची पद्धत खूप वेगळी आहे, तुम्ही कधी बघितली असेल माहिती नाही, बट ती तुम्ही स्पेनचे जे थर लागतात ते तुम्ही एकदा बघा, गुगलला सगळं मिळेल तुम्हाला, त्याच्यावरून समजेलच.
ताई, तुझा काय अनुभव होता आणि?
अनुभव खूप चांगला होता. त्यांच्यामध्ये शांतता खूप असते, डिसिप्लिन खूप आहे. त्यांच्यामध्ये वयाची मर्यादा नाही. सगळ्या एजमध्ये त्यांच्याकडे असतात आणि त्यांच्यामध्ये आवाज खूप शांत असतो थर लागताना. ते आपल्या इथे थोडं सुधारणा करायला पाहिजे.
ओके. काही अडचणी आल्या तिथे पोहोचेपर्यंत तुम्हाला?
अडचणी मला माझ्या पासपोर्टसाठी आलेल्या. मी शेवटच्या दिवसात पासपोर्ट 10 ते 15 दिवसात मी रेडी करून घेतला होता आणि माझा नव्हता पासपोर्ट, त्यामुळे भरपूर अडचणी आल्या आणि मला माझ्या मंडळाने आणि MRDने भरपूर मदत केली आणि तेव्हा ते पॉसिबल झालं मला जाणं तिथे.
Thank you so much ताई, वेळ दिल्याबद्दल.
Okay, thank you.
तुमचं नाव?
माझं नाव तन्वी भालेकर.
आपलं?
नमस्कार, माझं नाव कीर्ती विलास चाळके.
ताई, आपण कुठून येता ठाण्याला इथे प्रॅक्टिसला?
मी परेलवरनं येते इथे प्रॅक्टिस.
मी जोगेश्वरी.
येताना म्हणजे एवढं लांबचं पथक निवडलं, त्यामधलं काही कारण किंवा काही?
कारण हेच की पहिला तर मैत्रिणीमुळे मी आले इकडे आणि दुसरी गोष्ट आमचं रिलेशनशिप आता जमलंय सगळ्यांसोबत, तर यावं लागतं आणि यायचंय, मनात इच्छा आहे म्हणून आम्ही येतो.
ओके.
असं नाही की लांब आहे तर नाही जायचंय, पण मनात वाटतं म्हणून आम्ही येतो. आम्हाला खेळायचंय यासाठी यायला.
ताई, तुझं?
येस, मी एवढं बोलेन की एक मंडळ जेव्हा तुम्ही कोणत्याही गोविंदा पथकात येता किंवा एखाद्या कबड्डी संघात येता तेव्हा त्या मंडळाशी एक तुमची नाळ जोडली जाते. तुमची म्हणजे फक्त एक दहीहंडी पथक मी बोलेन 45 दिवसाचा कालावधी असतो, पण त्याच्यात आपण प्रॅक्टिस करतो. दरवर्षी एक काहीतरी नवीन स्वप्नपूर्ती, काहीतरी नवीन करायचं. तर त्या हिशोबाने एक मी बोलेन ना की आपली ती अटॅचमेंट होते त्या मंडळाशी.
सो त्याच्यामुळे आपण येतोच. आणि नक्की मला आवडतं ह्याच्यामुळे, कारण की मी जसं बोलली की ह्या वर्षी आमचं काहीतरी वेगळं चालू आहे की 7 थर लावायचं.
ओके.
सो त्यामुळे आमचे प्रयत्न चालू आहेत त्या हिशोबाने.
आणि गेले किती वर्ष तुम्ही दोघी या मंडळात येत आहे?
ओके, मला एक 9 वर्ष झाले या मंडळात.
आणि ताई तुला?
मला 5.5 वर्ष, हे अर्धा वर्ष चालू आहे.
मग आणि घरून काय प्रतिसाद तुम्हाला की तुम्ही एवढं लांबून येता इथे?
घरून कसं ती लोक सपोर्ट करतात पहिल्यापासूनच, कारण की त्यांना माहिती आहे, आवड आहे. माझे घरचे पण पहिल्यापासून कबड्डी, खो खो यामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचं असं नाही की जायचं नाही. उलट ते बोलतात, अरे आता जून महिना आला, जा प्रॅक्टिसला, कपडे काढून ठेव, किट काढून ठेव आणि जा.
आणि
सो सपोर्ट आहे, ऑफिसकडनं सपोर्ट, फॅमिली सपोर्ट सो आहे.
वा ताई तुझा आणि
येस, मी एवढंच बोलेन की जेव्हापासून आम्ही पथकात येतो नक्कीच घरच्यांचा याच्यात मी बोलेन घरच्यांची खूप सर्वात महत्त्वाची भूमिका आहे. कारण की आज असं कोणतं क्षेत्र नाही जिथे महिला नाही आहेत.
बरोबर.
एक प्रत्येक खेळ असू दे किंवा कोणतेही कार्य असं नाही आहे ज्याच्यात महिलांचा सहभाग नाही. ज्या पॅरेंट्स आमचे सपोर्ट करतात ते तसंच प्रत्येक एका मुलीला घरच्यांनी सपोर्ट करणं गरजेचं आहे.
Thank you, thank you so much ताई, वेळ दिल्याबद्दल.
Thank you so much. Yes.
आता आपण भेटतोय जस्ट प्रवीण दळवी सरांना, म्हणजे या शिवतेज मंडळाचे कोच, प्रशिक्षक. सर, या मंडळाची तुम्ही स्थापना कधी केली? तुमच्या पथकाची आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती माहिती द्या की जेणेकरून आपल्या ठाण्यातलं जे गोविंदा महिला पथक आहे ते लोकांना कळेल यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या.
1997 साली ठाणे पूर्व विभागातील कबड्डी खेळणारे मातब्बर असे खेळाडू एकत्र येऊन ह्या मंडळाची स्थापना केली की जेणेकरून कबड्डीला पुढे प्रोत्साहन मिळावं. आणि त्यानंतर 1997 ते 2005 कबड्डी येथे कबड्डीच खेळत होतो, परंतु दिघे साहेबांच्या दहीहंडीमुळे या दहीहंडीला एक वेगळं वलय आलं आणि ते नवचैतन्य अंगात संचारल्यामुळे 2005ला आपण या मंडळाची महिला पथकाची स्थापना केली. त्यानंतर हे 2005 ते 2025 यंदाचं हे 21वं वर्ष आहे. आपण व्यवस्थित 6 थर चढून व्यवस्थित उतरतो. आतापर्यंत व्यवस्थित चढले, प्रत्येक आलेले मुलगी पुन्हा व्यवस्थित सुखरूप घरी गेलेली आहे. त्यात तो आम्ही काळजी घेतो आणि त्या दृष्टिकोनातून भरपूर लांबून लांबून मुली येतात आणि ह्या पथकाला जॉईंट होतात.
सर, किती वयोगटापासून ते किती वयोगटापर्यंत तुमच्याकडे येतात सगळे गोविंदा, ज्या महिला गोविंदा येतात?
आमच्याकडे आम्ही लहान मुली असलेल्या आहेत ना, त्यांना आम्ही प्रॅक्टिस देतो, परंतु सरकारच्या नियमानुसार आपण 14 वर्षाच्या वरील मुलींनाच आपण त्या थरावरती चढू शकतो, पण प्रॅक्टिस ही त्यांना अगोदर द्यायला लागते. त्यांना आम्ही वरती जास्त चढवत नाही, परंतु चढ उतार चढ उतार हे होतच असतं त्यांच्यासाठी.
सर, महिला गोविंदा पथक उभं करताना काही अडचणी वगैरे तुमच्या वाट्याला आल्या?
हो, कारण कसं आहे, महिला गोविंदा पथक म्हटलं की सुरुवातीचा जो 2005चा काळ होता त्यावेळेला एकदम प्रेक्षक जे होते ते पाहायला आले की अरे बाबा, महिला दहीहंडी उभी करू शकतात आणि ते सुद्धा आपल्या ह्या थरा कोपरीमध्ये. आणि तेव्हा एवढा उत्साह निर्माण झाला की वेगळंच वलय त्याला निर्माण झालं.
सर, मी तुमच्या म्हणजे मी गेले 2 ते 3 वर्ष मी यूट्यूबला व्लॉग बनवतोय आणि मी प्रत्येक जिकडे जिकडे सराव शिबिर मी अटेंड करायला जायचो ना किंवा शूट करायला जायचो ना, तिकडे मी तुमच्या गोविंदा पथकाला बघायचो. पण ह्या वर्षी मी ठरवलं की ह्या वर्षी आपण जाऊया. मी हे पहिल्यांदा माझ्या यूट्यूबच्या व्लॉगवरती मी पहिल्यांदा कुठल्या तरी महिला गोविंदा पथकाच्या इथे आलो आहे आणि तुम्ही दिलेला प्रतिसाद ह्यासाठी धन्यवाद. आणि सर, ह्या वर्षी तुमचं ध्येय काय असेल?
आता बघा, गेली 12 एक वर्ष, 12-13 वर्ष आम्ही 6 थर व्यवस्थित चढून उतरवतोय. कारण एक थर वाढवायचं म्हटलं की त्याला खूप अडचणी येत असतात, कारण मुली तेवढ्या पद्धतीच्या कॅपेबल लागतात.
बरोबर.
परंतु यावर्षी तेवढे झालेले आहेत. आम्ही जर ठरवलं मुलींनी सर्वांनी आणि जर आपले देवांची आणि तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर 7 थर आम्ही व्यवस्थित चढून उतरू, हा आम्हाला आत्मविश्वास आहे आणि त्याचा प्रयत्न आम्ही करणारच.
नाही नाही, नक्की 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 सर, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर, धन्यवाद.
आपल्या माणसाचा सत्कार आपणच करायला पाहिजे.
पॉसिबल झालं शुभम दादा आणि हा दादा, thank you so much वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही आलात. तुमची पण आता प्रॅक्टिस आहे. रामनगरचा राजा गोविंदा पथक.
नुकतेच आपण आता घरी आलो आहे आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये आणि एका नवीन गोविंदा पथकासोबत.